छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक महायुतीचे अधिकृत उमेदवार संदिपान भुमरे यांनी हनुमान जयंती निमित्त रत्नापूर येथील श्री क्षेत्र भद्रा मारुतीचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला.
आज हनुमान जयंतीच्या सर्व भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि पालकमंत्री या नात्यानं सर्वांना सुखी समृद्धी हीच मी हनुमान चरणी प्रार्थना करतो.
आपण लोकसभेचे उमेदवार आहात, काय साकडं घातलंय मारुती रायाला?
मारुती रायाला साकडं म्हणजे नेहमीच मी येण्याचा प्रयत्न करतो. साकडं वगैरे काही नाही, पण एकच सांगतो की मी नेहमी हेच सांगतो की सगळ्याला सुखी आनंदी ठेव एवढंच मी सांगतो. आणि लोकसभा ही जी निवडणूक आहे ही मतदाराच्या हातात आहे आणि मला वाटतं मतदार निश्चित निर्णय घेतील आणि हनुमानाच्या आशीर्वादानं निश्चित आपल्याला यश आल्याशिवाय राहणार.